नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे कालभैरव जयंती. तर कालभैरव जयंतीच्या दिवशी कोणत्या कोणत्या सेवा केल्या पाहिजेत ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे. आणि खरंच आम्ही करतो का हो सेवा? तुम्हाला आम्ही सेवा सांगतो आणि त्या सेवा आमच्याकडून होतात का, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. ब्रह्ममुहूर्तावर उठून घरंगण साफ करून घेतलं आणि स्नान वगैरे झाल्यानंतर पहिल्यांदा सुरुवातीला केली ती सूर्याची पूजा. सूर्याची पूजा अगदी सकाळी लवकर करायची आहे. सूर्याला अर्घ देणे, सूर्याची नावे घेणे हे सर्व आपल्याला करायचं आहे. अगदी सहा सव्वा सहाच्या वेळेस, त्यावेळेसचीच वेळ आहे ही सूर्याला अर्घ देणे. आणि सूर्याच्या पूजेचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. सूर्यदेवतेची पूजा ही सकाळी लवकर केली गेली पाहिजे आणि रोजच्या दैनंदिनीमध्ये, रोजच्या नित्यसेवेमध्ये ह्या पूजेचा समावेश असलाच पाहिजे. त्यानंतर गोमाताची पूजा म्हणजे गाईची पूजा. आता सकाळी सकाळी आपल्याला घास करणं शक्य होत नाही, मग त्यावेळेस आपण केळी किंवा एखादं फळ जरी दिलं आणि गाईची पूजा केली तरीही चालते. गाईची पूजा झाल्यानंतर देवपूजेची तयारी सुरुवात होते ती तुळशीच्या पूजेपासून. तर सुरुवात करायची तुळशी पूजा करून आणि त्यानंतर उंबऱ्याचं पूजन करून. पूर्ण देवपूजेचं जी सुरुवात आहे ना ती ह्या दोन पूजेशिवाय होत नाही. त्यामुळे सुरुवातीला तुळशीची पूजा करणे, मग नंतर उंबऱ्याची पूजा करणे आणि घरात येऊन मग देवपूजा करणे, हा क्रम आहे देवपूजेचा. आणि देवपूजेमध्ये आपण करतो नित्यसेवेमध्ये स्वामी महाराजांचा अभिषेक जो केला जातो पुरुषसूक्त या स्तोत्राने, स्त्रीसूक्त या स्तोत्राने आणि फलश्रुतीने. माझ्याकडे दोन गळती आहेत, त्यामुळे मी दुसरी गळती श्रीयंत्रावरती जेव्हा अभिषेक चालू असतो त्यावेळेस लावते किंवा मग वेगळा वेगळा करते वेळेनुसार. जर माझ्याकडे वेळ असेल तर मी एकाच वेळेस दोन्ही करू शकते आणि जर माझ्याकडे वेळ कमी असेल तर मी तीनही गळत्या कधी कधी लावते मोठं ताट मांडून, पण शक्यतो दोन गळतीमध्ये मी अभिषेक करून घेते. स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक पुरुषसूक्त, स्त्रीसूक्त आणि फलश्रुती अनन्यसाधारण महत्त्व आहे आपल्या नित्यसेवेमध्ये. आणि ते जे तीर्थ तयार होतं, ते जल तयार होतं, ते अमृता समान आहे. त्यामुळे रोजच्या रोज आपल्या घरामध्ये महाराजांचा मूर्तीवर अभिषेक हा झालाच पाहिजे, श्रीयंत्रावरती अभिषेक हा झालाच पाहिजे. आणि हे जे तीर्थ आहे हे सर्वांनी घरातल्यांनी प्राशन केलं पाहिजे. आजकाल इतक्या लोकांना अडचणी आलेल्या आहेत तब्येतीमध्ये, तर ह्या ज्या तीर्थानी रोजच्या ग्रहण करण्याने तुमच्या तब्येतीच्या कोणत्याच तक्रारी राहणार नाही आहेत. त्यामुळे तुम्ही करत नसताल आत्तापर्यंत, पण आजपासून नक्की सुरुवात करा. महाराजांच्या मूर्तीवर पुरुषसूक्त, श्रीयंत्रावरती श्रीसूक्त, फलश्रुती या स्तोत्राचा जलाभिषेक करणे अगदी पाच मिनिटे लागतात या सेवेला. आणि त्यानंतर आज कालभैरव जयंती असल्यामुळे आपण शिवपिंडीवरती शिवमहिम या स्तोत्राचा देखील अभिषेक केलेला आहे. शिवमहिम स्तोत्र हे आपण जेव्हा रुद्र महारुद्र घेतो त्यावेळेस सुरुवात करतो ती शिवमहिम स्तोत्राने. आणि भगवान कालभैरव अष्टक, कालभैरवनाथ हे भगवान महादेवांचे अवतार आहेत. त्यामुळे आपल्या घरामध्ये कालभैरवनाथाची मूर्ती नसणारच आहे, कारण ती मूर्ती घरात नसतेच. मग आपण करायची आहे ती महादेवाच्या पिंडीवरती सेवा. त्यामुळे आज आपण शिवमहिम स्तोत्राची सेवा केलेली आहे. जर तुमच्याकडे रुद्रयंत्र असेल त्यावरती केली असती तरीही चाललं असतं, पण शिवपिंडीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्यामुळे शिवपिंडीवर आपण शिवमहिम या स्तोत्राचा अभिषेक केलेला आहे. त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आणि त्यानंतर कालभैरव अष्टकम स्तोत्र या मंत्राचा देखील जलाभिषेक केलेला आहे. कालभैरव अष्टकम या सेवेला फक्त दोन मिनटं लागतात. नित्यसेवेमध्ये आपल्या रोजच्या रोज समावेश आहे ह्या सेवेचा, त्यामुळे आता फक्त दोन दोन मिनटाच्याच सर्व सेवा झालेल्या आहेत. अगदी तोंडपाठ सर्व मंत्र स्तोत्र झालेले आहेत. त्यामुळे आपण रोजच्या रोज आपल्याकडे ज्या ज्या मूर्ती आहेत आणि जे जे देव आहेत त्यांना आपण त्यांच्या त्यांच्या मंत्राचा रोजच अभिषेक हा केला पाहिजे, तेव्हाच ती देवपूजा म्हटली जाते असं सेवामार्गात सांगितलं जातं. तर त्याचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर मी नक्कीच पूर्ण व्हिडिओ त्याचा करेल की कोणत्या देवाला कोणत्या मंत्राचीच आपण जलाभिषेक करायचा आहे, दुग्धाभिषेक करायचा आहे. तुम्ही तसं कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी तो व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईन. आपल्या शिवपिंडीवरती शिवमहिम स्तोत्राचा अभिषेक झाल्यानंतर पूर्ण देवपूजा ही आपली झालेली आहे. त्यानंतरची ही क्लिप आहे. देवपूजा झाल्यानंतर पहिला नैवेद्य आपण दाखवतो आपल्या देवांना, तो म्हणजे ताज्या दुधाचं, म्हणजे तापवलेलं ताजं दूध, त्यामध्ये साखर घातलेली असते ते एका फुलपात्रामध्ये, आणि त्यावरती तुळशीपत्र अर्पण करतो. तुळशीपत्र हे स्वच्छ धुवून घ्यायचे, भरपूर काढायचे, रोजच्या रोज आपल्याला नैवेद्यासाठी लागतात, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि जसे जसे आपण नैवेद्य दाखवत जातो तसे तसे तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचे असतात. पहिला नैवेद्य हा दुधाचा किंवा कधीकधी चहाचा देखील दाखवते, कारण स्वामी महाराजांना चहा देखील खूप आवडत होता. तर दुधाचा नैवेद्य दाखवून झाला, त्यानंतर आरत्या करून घेतल्या. ही सकाळची आरती, त्यामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या आरतीच्या अगोदर गणपती बाप्पांची आरती, नंतर स्वामींची आरती, नंतर दत्तगुरूंची आरती, आईसाहेबांची आरती जी आपण देवीची आरती म्हणतो, आणि त्यानंतर खंडोबाची आरती. हा क्रम आहे आरत्यांचा. आणि ह्या सर्व आरत्या कुलदेवीची आरती आपल्या नित्यसेवेमध्ये नाही आहे, ती आहे मल्हारी सप्तशतीमध्ये आणि दुर्गा सप्तशतीमध्ये. तर हा झाला आरत्यांचा क्रम. आरत्या झाल्यानंतर एक पाच दहा मिनिटांमध्ये मी परत जे काही फळं असतील किंवा जे काही नाश्त्याला बनतं घरामध्ये साडेदहाच्या अगोदर जे बनतं त्याचा परत एक नैवेद्य दाखवते. आणि नैवेद्य दाखवताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही केव्हाही नैवेद्य दाखवा, म्हणजे बाराच्या आतमध्ये, तर नैवेद्य दाखवताना आपल्या देवघरामधील दिवा प्रज्वलित पाहिजे किंवा उदबत्ती प्रज्वलित पाहिजे आणि त्यावेळेसच तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवायच्या अगोदर मंडळ काढून घ्यायचं आहे आधी पाण्याचं आणि त्यानंतर आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे, जो काही आपला नैवेद्य असेल, आणि त्यावरती देखील तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तीन वेळेस पाणी फिरवायचं आहे आणि त्यानंतर तो नैवेद्य पाच मिनटं स्वामींसमोर आपल्या देवासमोर ठेवायचा आहे. ह्या पद्धतीनं नैवेद्य दाखवला जातो. हा दुसरा नैवेद्य झाला. म्हणजे सुरुवातीला देवपूजा आरतीच्या अगोदर पहिला नैवेद्य आणि हा दुसरा नैवेद्य आपला झाला. त्यानंतर तुम्ही जर साडेदहाची आरती करत असाल तर साडेदहाची परत एकदा आरती करायची. साडेआठची जी असते ती भूपाळी असते, साडेदहाला ही दुसरी आरती असते आणि हा दुसरा नैवेद्य झाला. आणि त्यानंतर आपला पुढचा नैवेद्य आहे तो म्हणजे आज कालभैरव जयंती असल्यामुळे आपले नैवेद्य दोन तीन झाले. त्यानंतर नाश्त्याचा नैवेद्य झाला की मग पोळी भाजीचा नैवेद्य केला, त्यामध्ये ही मुगाची आमटी केली, नंतर भाजी केली आणि चपाती. भात केला नाही, आमच्याकडे बनत नाही बऱ्यापैकी भात, त्यामुळे भाताचा नैवेद्य नाही आज. आणि हा नैवेद्य दाखवताना देखील अगेन की मंडळ काढायचं, प्रत्येक नैवेद्यावरती तुळशीपत्र अर्पण करायचं आणि तीन वेळेस पाणी फिरवायचं आणि ते ताट पाच मिनटं झाकून स्वामींच्या समोर ठेवायचं आणि त्यानंतरच मग ते ताट उचलायचं. आणि नैवेद्य दाखवताना दिवे प्रज्वलित असले पाहिजेत किंवा दिवे नसतील तर किमान उदबत्ती धूप दीप तरी चालू पाहिजे. पाच दहा मिनटं नैवेद्य ठेवायचा आणि मग नंतर उचलायचा आणि तो घरातल्यांनीच ग्रहण करायचा. आणि त्यानंतर बारा वाजल्याच्या नंतर परत एक नैवेद्य, त्यामध्ये बाजरीची भाकरी, वांग्याची भाजी, पातीचा कांदा आणि लिंबाची फोड असा नैवेद्य होता आणि तो अगोदर घरात दाखवून घेतला. आणि नंतर आपल्याकडे कालभैरव महाराजांचं मंदिर नसल्यामुळे महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन पुढील नैवेद्य दाखवलेला आहे. मंदिरामध्ये जाऊन आपण नैवेद्य दाखवून आलो आणि त्यावेळेस तुपाचा दिवा, धूप दीप जे काही आपल्याला करता येईल तितकं करायचं. आणि तिथे देखील कालभैरव अष्टकमची सेवा केली. कालभैरव अष्टकमची सेवेला फक्त दोन मिनटं लागतात एक वेळेस म्हणण्यासाठी. संस्कृतमध्ये आहे पण आपल्या नित्यसेवेमध्ये त्याचा समावेश असल्यामुळे आता ते तोंडपाठ झालेलं आहेच आपलं. आणि अकरा वेळेस म्हणण्यासाठी नऊ ते दहा मिनटं लागतात अकरा वेळेस कालभैरव अष्टकम स्तोत्र म्हणण्यासाठी.
ह्या सेवा करण्यासाठी दोन दोन मिनिटांचाच कालावधी लागतो. आपण रोज धावपळ करतो सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत. थोडा का होईना दोन मिनिटाचा पाच मिनिटाचा वेळ हा अध्यात्मासाठी प्रत्येकाने काढायलाच हवा. आणि आता सध्याची आमची दैनंदिनी आहे ती म्हणजे श्रीमद भागवत कथा ऐकणे. जया किशोरीजी यांच्या मुखातून जे काही कथा निघतात आणि त्या ज्या काही वर्णन करून सांगतात श्रीमद भागवतच्या कथा मराठीमध्ये देखील खूप छान सांगतात. आपले जे प्रवचनकार आहेत, कीर्तनकार आहेत ते देखील खूप सांगतात. पण श्रीमद भागवत ही कथा जया किशोरींच्या मुखातून ऐकण्याचं जे काही सुख आहे आणि जो काही आनंद आहे तो शब्दात सांगता येत नाही. आणि यु सुवर्णयोग हा असा आला की आज योगायोगाने शिवपार्वती विवाह असल्यामुळे आणि कालभैरव जयंती असल्यामुळे तो आनंद वेगळाच होता. कारण आज सकाळी महादेवाची सेवा केली, महादेवाच्या मंदिरात जाऊन आले आणि योगायोगाने श्रीमद भागवत कथेमध्ये आज शिवपार्वती विवाह झाला. आणि शिवपार्वती विवाह याचं वर्णन जे केलेलं आहे ते खूप सुंदर आहे. आपल्याला माहिती होतं का की लंका ही रावणाचीच होती असं आपण लहानपणापासून म्हणत आलो की नाही. लंका कुणाची होती तर ती रावणाची होती, पण नाही, लंका ही पार्वतीची होती. त्यामुळेच लंकेचं महत्त्व आजच्या कथेमध्ये निघालेलं आहे. तर सुंदर अशा श्रीमद भागवतामधील कथा देखील आहेत आणि आपल्याला तितकासा दोन दोन तासांची कथा ऐकायला वेळ भेटत नाही, बरोबर आहे. पण जितका जमेल ना, आजकाल मोबाईलवर तर खूप छान प्र हे खूप छान झाले की प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहेत, मोबाईलमध्ये यूट्यूब आहे आणि यूट्यूबमध्ये बाकीचं काही बघण्यापेक्षा ना ह्या कथा ऐकणं किंवा आध्यात्मिक काही ऐकणं हे खूप छान आहे. आणि त्यानंतर जप करणे. तर हे काउंटर मी मागवले होते ऑनलाईन, आपल्या केंद्रातसुद्धा आहे ते काउंटर, पण मी ऑनलाईन मागवले होते. प्रेमानंद महाराजांनी जेव्हा सांगितलं जपाचं महत्त्व तेव्हाच हे काउंटर मागवले होते. आणि मी करते स्वामी समर्थ महाराजांचं जप. तर अकरा माळ करते मी आपल्या माळीवरती, आसन टाकून छानपैकी बसून अकरा माळ करते आणि राहिलेला जो जप आहे सात हजार, दहा हजार, नऊ हजार तो मी काउंटरवर काउंट करून करते. जितका जमेल तितका, मी म्हणत नाही की मी इतकाच करेन तितकाच करते, जितका माझ्याकडून स्वामी करून घेतात, जितका मला वेळ मिळतो तितका मी करायचा प्रयत्न करते. पण तो काउंटरवर मग सहज जरी असं सोफ्यावरती बसलं, सहज जरी असं खुर्चीवरती बसलं ना तर ते मी काउंटर घेऊन बसते आणि षडाक्षरी मंत्राचा हा जप मी करतेच करते. कारण ह्या गोष्टीचं खूप महत्त्व आहे. ह्या गोष्टी केल्याशिवाय आपल्या आयुष्याला अर्थ नाही आहे, आपल्या आयुष्याला पूर्णत्व येणार नाही आहे. ह्या गोष्टीची जाणीव अध्यात्मामध्ये आल्यामुळं झाली. आणि भलेही तुम्हाला वेळ मिळणार नाही नऊ नऊ दहा दहा हजार जप करण्यासाठी, पण एकच माळ स्वामींची अशी करावी की आपण जेव्हा माळ जप करू तेव्हा आपण मनाने आणि तनाने, आत्म्याने आणि शरीराने अक्कलकोटपर्यंत पोहोचलो पाहिजे आणि स्वामींच्या मूर्तीसमोर उभा राहून त्यांना नतमस्तक होऊन त्यांना मुजरा केला पाहिजे.
फक्त प्रत्येकाने दोन मिनिटाचा पाच मिनिटाचा वेळ काढून एक तरी माळ करावी. भलेही तुम्हाला अकरा माळ करणं शक्य नाही झालं तर एक माळ तरी अशी करावी. आणि तुम्हाला तीन तीन अध्याय वाचणं नाही शक्य झालं तर फक्त एकच अध्याय वाचावा, की तो अध्याय वाचताना आपलं मन भरून आलं पाहिजे, आपले डोळे भरून आले पाहिजेत, त्या प्रत्येक शब्दावर आपले अश्रू पडले पाहिजेत, इतकं ते मनापासून वाचावं. हे आहे अध्यात्म आणि ही आहे आपली सेवा जी स्वामींनी सांगितली मला, ती मी करते आहे. आणि ते आणि करता करविता तूच एक स्वामीनाथा, आपण रोजच्या रोज म्हणतोच ना, स्वामींच्या आज्ञेशिवाय पर्ण देखील हलत नाही. मी ते काय म्हणजे माझ्या तोंडातून शब्द नि शब्द निघण्यासाठी स्वामींचीच आज्ञा असली पाहिजे. त्यांच्या आज्ञेशिवाय कोणी काहीही म्हणत नाही किंवा कोणी काहीही करत नाही. तर असं आहे अध्यात्माचं महत्त्व. प्रत्येकाने अध्यात्म करावं. खूप जमणार नाही प्रत्येकाला करणं. आता आम्ही थोडंसं वयानी आणि कार कार्याने म्हणजे जबाबदारीने पण निवृत्त झालेलो आहोत असंच म्हणायला हवं. भरपूर वेळ आहे, मग त्या वेळेचा सदुपयोग काय करायचा, तर त्यासाठी भरभरून अध्यात्म आम्ही करतो आहोत. आणि ते अध्यात्म मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा मार्ग म्हणजे आपला व्हिडिओ आहे. तर त्या मार्गाने मी तुमच्यापर्यंत माझं अध्यात्म पोहोचवते आहे. त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत बघितल्यासाठी मनापासून कृतज्ञता व्यक्त करते. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती रोजच्या रोज येत आहेत. ते कसे वाटतात, आवडले तर नक्की लाईक करत जावा, कमेंट करत जावा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.